अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी आईने लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सर्व ताईंच्या कमेंट्स आहेत की आमचा गर्भपात होत आहे आणि स्वामी आम्हाला तुमची सेवा करून लवकरात लवकर मूलबाळ व्हावं, कारण खूप सगळ्या ताईंना या दोन चार महिन्यांमध्ये स्वामींच्या सेवेने गर्भधारणा झाली, पण एक दोन महिन्यात, काहींचा तीन महिन्यात गर्भपात झालेला आहे आणि मग खरंच खूप निराशा होते. तर एक सांगते बघा, स्वामी महाराजांवर विश्वास ठेवलेला आहे तर महाराज तुम्हाला निराश करणार नाहीत. कधी काय होतं, जर तुम्हाला गर्भधारणा झालेली आहे, माऊलींची तुम्ही भक्ती करत आहात, पण जर तुमच्या प्रारब्धामध्ये म्हणजे पहिलं मूल जे तुम्हाला होणार आहे किंवा जो गर्भपात झालेला आहे ते बाळ जर व्यंग मतिमंद होणार असेल तर माऊली बऱ्याचदा असं करत असतात. बघा, काहीतरी क्रिटिकल प्रॉब्लेम्स होतात आणि मग ती गर्भपात होतो, आपण निराश होतो. पण एक विचार करा, जर मूल नऊ महिने पोटात ठेवून जन्माला घातल्यानंतर जर त्याला कानाचा प्रॉब्लेम आहे, त्याला डोळ्याचा प्रॉब्लेम आहे, ते बोलूच शकत नाही किंवा ते काही ऐकूच शकत नाही किंवा त्याला मेंदूचा विकास झाला नाही, अशा जर गोष्टी होणार असतील तर मग असं बाळ तुम्ही सांभाळून मोठं कराल पण त्याला काहीच कळत नाही, तर मग तुम्ही काय होतं, दररोजचा दिवस खचून गेल्यासारखं आपण जीवन जगत असतो. खूप सगळ्या ताईंच्या कमेंट्स आहेत, आमच्या घरामध्ये मुलगा आहे, मतिमंद आहे, दोन दोन मुले मतिमंद आहेत. मग बघा अशा पालकांनी काय करावं, त्यासाठी स्वामी महाराज प्रत्येक वेळी योग्य करत असतात. म्हणून तुम्हाला एक सांगते, फक्त आणि फक्त तुम्ही माझ्या स्वामी आईवर सर्व सोडून द्या, एकदा विश्वास ठेवा. बघा, तुम्हा सर्वांचा खूप विश्वास आहे, मला माहिती आहे, पण मी सुद्धा माझ्या आयुष्यामध्ये खूप काही दुःख भोगलेलं आहे. त्यावेळी मला सुद्धा असं वाटायचं की नाही, स्वामी नाहीत आणि माझे श्री गुरुदत्त माऊलीसुद्धा नाहीत, असं एक तो काळ होता. पण नंतर कालांतराने काही गोष्टी लक्षात आल्या, काही आपले क्र कर्माचे भोग असतात, काही आपले प्रारब्धामध्येच असतं लिहिलेलं, ते आपल्याला भोगावंच लागतं. आणि काही गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये खरंच माऊली खूप सगळी आपले संकटे तारतात, त्यावेळी आपल्याला त्या गोष्टी काहीच कळत नाहीत, नंतर नक्कीच कळतं, तुम्हालासुद्धा ते कळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये ज्यांचा वारंवार गर्भपात होत आहे आणि ज्या महिला मुलासाठी, मुलीसाठी म्हणजेच संतान प्राप्तीसाठी जे काही प्रयत्न करत आहेत त्या सर्वांनी हा व्हिडिओ पाहायचा आहे. म्हणजे जरी आत्ता तुम्ही प्रेग्नेंट नसाल तरी जेव्हा तुम्ही प्रेग्नेंट राहाल तर तुम्हाला ही माहिती आधीच पाहिली तर याचा नक्की उपयोग होईल. त्यासाठी अगदी शेवटपर्यंत माहिती समजून घ्या, व्हिडिओ पहा आणि पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये स्वामी आई लवकर कृपा करा असे लिहा. तर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या आसपास जिथे कुठे तुम्हाला देवांची जे काही आपल्याला साहित्य मिळत असते अशा तुम्हाला दुकानामधून एक पंचरंगी दोरा आणायचा किंवा मग जे लाल रेशीम असतं ना तसा लाल रेशीम दोरा घ्यायचा आहे. त्या दोऱ्यावरती तुम्हाला सर्वप्रथम एक माळ गर्भरक्षण मंत्र, आता तुम्ही इथे मी तुम्हाला स्क्रीनवरती सुद्धा देते आणि एकदा मंत्रसुद्धा लक्ष देऊन ऐका. हा गर्भरक्षण मंत्र आहे. ओम थम ठम ठिम ठिम ठेम ठैम ठौम ठम ठहा ओम. म्हणजेच कसं आपण क का की म्हणजे काना मात्रा अनुस्वार हे काही आपल्या बाराखडीमध्ये असतं, अशा पद्धतीचा हा मंत्र आहे. तुम्ही ते स्क्रीनवर पाहू शकता. त्या पद्धतीने त्याचे योग्य उच्चार करण्याचा प्रयत्न करा आणि तुम्हाला हा मंत्र एक माळ म्हणजेच एकशे आठ वेळा, ज्यांच्याकडे माळ नाही आहे त्यांनी मोजून घ्या, शेंगदाणे घ्या एकशे आठ मोजून आणि एक एक शेंगदाणा एखाद्या वाटीमध्ये टाका आणि तो मंत्र तुम्हाला त्या धाग्यावरती करायचा आहे. अशा पद्धतीने हा एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा. त्यानंतर रामरक्षा म्हणायची आहे. आता तुमच्याकडे जर रामरक्षा नसेल तर तुम्ही काय करा, गुगलला सर्च करा आणि तिथून तुम्ही एक स्क्रीनशॉट घ्या रामरक्षेचा. आता रामरक्षा कशी म्हणायची आहे तर अकरा वेळा. तर सुरुवातीला काय करायचं, पहिल्यापासून नवव्या ओवीपर्यंत दहा वेळा म्हणायची आहे. म्हणजेच तुम्हाला पहिल्यापासून अगदी शेवटपर्यंत न म्हणता पहिल्यापासून तुम्ही फक्त नवव्या ओवीपर्यंत दहा वेळा रामरक्षा म्हणा आणि अकराव्या वेळी संपूर्ण रामरक्षा म्हणायची आहे. आता या सेवा करत असताना पंचरंगी जो दोरा आहे तो तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्येच ठेवायचा आहे. म्हणजेच हातामध्ये दोरा ठेवला तर ज्या काही तुम्ही सेवा करत आहात त्या आपल्याला त्या दोऱ्यावरतीच करायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला कालभैरव अष्टकम अकरा वेळा म्हणायचे आहे. तर कालभैरव अष्टक हे तुम्हाला स्वामी महाराजांचे जे नित्यसेवा स्तोत्र मंत्र आहे या तुम्हाला पुस्तकात मिळून जाईल किंवा मग तुम्ही गुगलला सर्च करू शकता. तर हे खूप प्रभावी असं स्तोत्र आहे आणि अष्टकम आहे, हे आपल्याला म्हणायचं आहे. त्यानंतर वल्गा सुक्तम अकरा वेळा म्हणायचं आहे. हे सुद्धा नित्यसेवा ग्रंथ जो आहे त्यामध्ये आहे आणि हे मला सर्व इथे देणं शक्य नाही कारण ते खूप मोठं असतं, त्यामुळे तर तुम्ही नक्कीच ते गुगलला सुद्धा सर्च करू शकता वल्गा सुक्तम. त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचा पवित्र जो मंत्र आहे तो अकरा वेळा म्हणायचा आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या पद्धतीने या सर्व सेवा करून जो काही तो धागा धागा आहे तो तुम्हाला कमरेला बांधायचा आहे. आता तुम्ही म्हणाल हाताला बांधू की पायाला, अजिबात नाही, हातापायाला हा धागा बांधता येत नाही. त्यासाठी तुम्हाला सांगते, आज तुमची जेवढी कंबर आहे ना त्या कमरेपेक्षा तुम्हाला हा धागा घेताना जरा डबल घ्यायचा आहे. म्हणजेच आपण नाही का आपलं पेटीकोट वगैरे असतो त्या कमरेला त्या पेटीकोटला जी काही दोरी असते, <clears throat> नॉट असते, तर ती आपण खूप पॅक बांधतो. पण तुम्हाला गर्भधारणा झाल्यानंतर आपलं पोटाचा आकार वाढतो, म्हणजे जसे जसे महिने भरतील तसं तसं आपल्या बाळाची वाढ होते, तर मग पोट वाढलं जातं. त्यासाठी काय करायचं, हा धागा घेताना एक डबल अंतराचा धागा घ्या, म्हणजे आत्ता जेवढी कंबर आहे त्यापेक्षा दुप्पट लांब धागा घ्या. हा धागा कधी बांधायचा आहे, तुम्हाला मासिक धर्म आला, आता तुम्हाला समजा पाच किंवा सहा दिवस लोटले, आपण लगेच टेस्ट करतो, एक आठ दिवसामध्ये खूप महिलांची लगेच प्रेग्नेन्सी रिपोर्ट येतात पॉझिटिव्ह, तर लगेच त्यावेळी तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि तो धागा बांधायचा आहे. आणि हा धागा बांधल्यानंतर असड घाटण द्या, म्हणजेच बघा नाही का आपण पॅक घाटण जर बांधली तर पुन्हा तुम्हाला लूज करायला प्रॉब्लेम होईल आणि नंतर तुम्हाला एकदा बांधल्यानंतर सारखी सारखी घाटण जी आहे किंवा मग ती जो आकार आहे तो मोठा करता येणार नाही. पण एखाद आता तुम्हाला दोन तीन महिने झाले आणि खूप पोटाला घट्ट वाटत असेल तर तुम्हाला तो लूज करायचा आहे. तो करताना जेव्हा आपण आंघोळ वगैरे करतो त्यावेळीच मग तो तुम्ही थोडासा सोडून लगेचच तिथे थोडासा आकार मोठा करू शकता. आणि हे करत असताना मनामध्ये फक्त श्री स्वामी समर्थ कुलदेवताय नमः, कुलदेवीचा किंवा स्वामींचा जप करतच तुम्हाला ही दोरी सोडून थोडीशी मोठी करायची आहे. महिलांनो एक काळजी घ्या, तुम्ही काय करता, खूप गोष्टींचं नियमांचं पालन होत नाही बऱ्याच माझ्या ताईंकडून, आणि मग असं गर्भपात होणं हे तुमच्या कमेंट वाचून खरंच मला खूप वाईट वाटतं. असं वाटतं की प्रत्यक्षात खरंच मी तुम्हाला भेटून सांगावी का, कसं काळजी घ्या, काय करा, खरंच ना मला हे दुःख नाही पाहवत. त्यामुळे मी इथे जे जे तुम्हाला सांगता येईल ना ते नक्की सांगण्याचा प्रयत्न करेल. आता तुम्हाला हा दोरा नवव्या महिन्यापर्यंत असाच कमरेला ठेवायचा आहे. हा उपाय तुम्ही केलेला आहे, हा कोणाला कळू द्यायचा नाही, तुमच्या मिस्टरांना फक्त सांगू शकता, पण इतर शेजारणींना नाही, मैत्रिणींना नाही. धागा कुठून आणला, कसा आणला, मी काय सेवा केली, अजिबात काही सांगायचं नाही. आणि ह्या व्हिडिओ अर्थातच तुम्ही इतरांना शेअर करू शकतात, कारण आपल्याला इतरांना तर माहिती शेअर करायचीच आहे, पण तुम्ही स्वतः हे केलं ही नाही सांगायचं. आता अजून सांगते, तुम्हाला पंचरंगी दोरा किंवा लाल रेशीम दोराच घ्यायचा आहे आणि त्यावरती ज्या आधी सेवा सांगितलेल्या आहेत त्या सेवा करायच्या आहेत. त्यानंतर हा दोरा बांधताना तुम्ही एकदम व्यवस्थित गाठ मारा. पॅक गाठ मारली तर मग नंतर तुम्हाला तो लूज करायला ती गाठ सुटणार नाही. मग तुम्ही म्हणाल चला मी कट करते, अजिबात असं काहीच करता येणार नाही. त्यासाठी असड घाटण म्हणजे आमच्याकडे म्हणतात बघा, आपण नाही का एक गाठ पॅक मारतो आणि एक नंतर दुसरी अशी डबल करून गाठ मारतो, जो एक धागा ओढला की ती गाठ सुटली जाते, अशी गाठण तुम्ही मारा. माझ्या सगळ्या ताईंना असं माहीत असेल. आता ही सेवा कधी करावी हा प्रश्न माझ्या सगळ्या ताईंना पडला जर असेल तर ज्या दिवशी तुमचे रिपोर्ट्स पॉझिटिव्ह येतील, तुम्ही प्रेग्नेंट आहात हे तुम्हाला समजेल, त्या दिवशी किंवा त्या दुसऱ्या दिवशी लगेच एक दोन दिवसात ही सेवा करा, तो धागा बांधा आणि नऊ महिन्यापर्यंत तो धागा तसाच राहू देत. म्हणजे बघा काय होईल, तुमच्या गर्भाचं संरक्षण होईल. एवढी ताकद त्या धाग्यामध्ये असते. हे तुम्ही नक्की करून पहा. खूप खूप सगळ्या ताईंना हा अनुभव आलेला आहे आणि स्वामींच्या केंद्रामध्ये ही सेवा दिली जाते. वारंवार ज्यांचा गर्भपात होतो त्या ताईंसाठी फक्त सेवा श्रद्धेने करा, कुठलाही वार असू देत सेवा करा, धागा बांधा आणि बघा तुमच्या बाळाचं रक्षण साक्षात आपले स्वामी माऊलीच करतील. आणि मी सुद्धा महाराजांकडे एकच प्रार्थना करते की माझ्या सर्व ताईंना आई होण्याचं भाग्य मिळू देत, मुलगा मुलगी होऊ देत. तर माझ्या सर्व ताईंनी ही सेवा मनोभावे करावी आणि यापुढे तुमच्या कमेंटनुसार आपल्याला पुढे खूप सगळे महत्त्वाची माहिती, सेवा, उपाय पाहायचे आहेत. स्वामींच्या आज्ञेनुसार यापुढील महत्त्वाची माहिती नक्कीच पहा. आणि आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ इतर ताईंना शेअर करा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला यापुढील स्वामी महाराजांचे नवनवीन संदेश पाहायला आणि ऐकायला मिळतील आणि माऊलींची अखंड कृपादृष्टी राहील. आजची सेवा स्वामी आई चरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.